त्यांची आत्महत्या झाली, 15 दिवस झाले, परंतु त्याची कुठलीच माहिती तपास अधिकारी द्यायला तयार नाही, वरिष्ठही काही बोलायला तयार नाही आहे आणि ही हाय प्रोफाईल केस आहे राज्यातली.
नाही,
आंतरराष्ट्रीय मेंदू तज्ञ होते.
या बाबतीमध्ये मी स्वतः माहिती घेईन. का इन्फॉर्मेशन दिली जात नाही आहे, त्याच्यामध्ये नक्की का या गोष्टी आपण गुपित ठेवत आहोत, त्याची कारणं असेल कदाचित. शेवटी इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. परंतु या बाबतीत मी सगळी सविस्तर माहिती करून मी आपल्याला देईन.
नाही काय सर, काय छोट्या छोट्या गोष्टी झाल्या की प्रेस घेतात, परंतु आता 17 दिवस उलटले या गोष्टीला, कारण ते राज्यातले नामवंत डॉक्टर होते आणि खूप मोठी.
मी या बाबतीत मी स्वतः माहिती करून मी आपल्याला देतो.
आणि दुसरी गोष्ट काय सर, की त्यांच्या सुनेंनी एक अर्ज दिला सदर बाजार पोलीस स्टेशनला तपास अधिकाऱ्यांकडे आणि तो स्वतः त्यांनी व्हायरल केलाय
नाही, या बाबतीमध्ये आपलं जे म्हणणं आहे, नाही मीडियाची गळचेपी होणार नाही ह्याची दक्षता मी स्वतः घेईन.
मीडियाच्या विरोधात. मग मीडियाची गळचेपी ही चालू आहे काय? नाही सर, ते स्वतः टाकतायत.
आणि शेवटी मला वाटतं राज्यमंत्री झाल्याच्या नंतर पत्रकारांच्याकडून माझा पहिल्यांदा सत्कार झालेला आहे, बरोबर आहे. त्यामुळे आपल्या सर्वांच्या बाबतीमध्ये नक्कीच आम्ही संवेदनशील आहोत आणि त्या बाबतीत मी आपल्या सर्वांचे आभार देखील मानतो. परंतु आपल्यावरती अन्याय होणार नाही. जो योग्य ती इन्फॉर्मेशन जी आपल्या प्रसिद्धी माध्यमांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे ती दिली जाईल.
सर, CP साहेब चांगलं काम करतायत ठीक आहे, परंतु तपास अधिकारी खालचे आहेत जे, ते स्वतः तो अर्ज सोशल मीडियावर व्हायरल करतायत.
कुठलं नाही, या बाबतीमध्ये मी माहिती घेऊन योग्य ती कारवाई करायला लावेन.
तपास अधिकाऱ्याचा प्रमोशन झाला असून सुद्धा त्यांनी प्रमोशन नाकारलंय.
सर, फक्त या विषयाला अनुषंगाने एक माफक अपेक्षा अशी आहे
अशा राज्यामध्ये प्रमोशन झालेले अधिकारी प्रमोशन नाकारतायत.
नाही, या बाबतीमध्ये मी याची संपूर्ण माहिती घेतो, कारण मी याचं ब्रीफिंग घेतलेलं नाही आहे. मी याची संपूर्ण माहिती घेतो आणि याच्यावरती जर का चुकीचे प्रकार घडत असतील तर ते तिकडे थांबवले जातील.
सर, माफक अपेक्षा या आता आहे की तुम्ही जो तपास करताय त्या तपासाचे ब्रीफिंग हे तुम्हाला अन्य जो तपासामध्ये अडथळा येईल असे भाग नका सांगू, पण जर तुम्ही पत्रकारांना योग्य जर माहिती दिली त्या त्या ठिकाणी ठीक आहे, तुमच्या तपासाला अडथळा नाही येणार आहे, परंतु या माहिती या संदर्भात कुठलीही माहिती दिली जात नाही. काय सांगितलं जातं, सखोल तपास सुरू आहे, त्यासाठी त्यांनी नोट देऊ म्हणतात, एकही नोट दिलेली नाही. नेमकं काय हा अडथळा येणार नाही.
इन्व्हेस्टिगेशनला कुठे अडचण येणार नसेल अशा माहिती नक्कीच मी आपल्याला द्यायला सांगेन.
सर, आम्ही त्यांना
नाही, PCR मिळालं त्याची तरी माहिती द्यायला पाहिजे.
सांगू आम्ही,
व्यक्तिशः भेटून अशी विनंती केली होती की हे प्रकरण संवेदनशील आहे, तपासाला अडथळा येणारा भाग आम्हाला नका सांगू, पण दररोज काहीतरी अपडेट असं देत
माहिती नाही.
मी सांगतो, आजच त्या सूचना मी देतो.
ओके.
नाही सर, काय छोट्या छोट्या गोष्टी पण तुम्ही क्राईम शाखेकडे सोपवत आहे, त्याचा तपास क्राईमकडे का दिला गेला नाही?
ओके, दुसरा काय विषय अजून? धन्यवाद. मी संपूर्ण माहिती घेतो ना याची.
चला तिथे युवा सेनेचा कार्यक्रम आहे, तिथे या.
CIDची मागणी होती.
ओके, धन्यवाद.
20 रुपये टनामागं दिलेत का वाढ कसं काय दिले त्यांना राशन दुकान?